सिंहगड कॉलेजचे कॅन्टीन बंद करण्यावरून झालेल्या खुनी हल्ला केल्याप्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. कॉलेजात 26 सप्टेंबर रोजी दुपारी 5:45 वाजण्याच्या सुमारास महिला हॉस्पिटलजवळील मुख्य प्रवेशद्वाराजवळ जीपमध्ये 7 ते 8 लोक आले. चालू असलेले कॅन्टीन बंद का करत नाही असे म्हणून कॉलेजचे कर्मचारी दत्तात्रय ईश्वर नवले, वय 41, राहणार सिंहगड स्टाफ कॉर्नर, केगाव यांना व महिला सिक्युरिटी गार्ड यांना लाथाबुक्क्यांनी व दगडाने बेदम मारहाण केली. दत्तात्रय नवले यांच्या गळ्याला चाकू लावून मारण्याचा प्रयत्न केला. त्यांना वाचवण्यासाठी आलेल्या कर्मचारी प्रकाश माळी यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने पोटात चाकू मारून गंभीर जखमी केले, अशी फिर्याद दत्तात्रय नवले यांनी दिली. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला. संजय उपाडे, श्रीकांत वाघमारे, अमोल कुलकर्णी, दीपक गरड, रोहित वाडेकर, अरमान शेख व अन्य दोघे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी दीपक गरड वय 28, अमोल कुलकर्णी वय 32, श्रीकांत वाघमारे वय 23, तिघे राहणार सोलापूर यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.